शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव पाहू. महत्त्वाची अशी बातमी आहे, ठिबक व तुषार सिंचन तसेच वैयक्तिक शेततळे योजनेसाठी पाचशे कोटी खर्चास शासनाची अखेर मान्यता. एकंदरीत विचार केला तर आता पाचशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने जारी केला. नाफेड एन सी एफच्या कांदा खरेदी घोटाळ्याची चौकशी करा, गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी केंद्रीय ग्राहक यांच्याकडे केली. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. अखेर ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांना पैसे वाटप सुरू. काहींना एकरी तेरा हजार रुपयेपर्यंत देखील रक्कम मिळत चाललेली आहे. काहींना बारा हजार तर काहींना हेक्टरी सोळा हजार रुपये असे पैसे वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मंत्रिमंडळ निर्णय जारी झालेला असून एकोणतीस जिल्ह्यात हे पैसे वाटप सरकारने सुरू केलेलं आहे. आता कोणत्या एकोणतीस जिल्ह्यात पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता तीनशे पंच्याऐंशी कोटींचा विमा परभणी जिल्ह्यात जमा झालेला आहे. पाकमध्ये जल अन ऊर्जाचं संकट. पाकिस्तानमध्ये सध्यास्थितीला जल अन ऊर्जाचं मोठं संकट पाहायला मिळत आहे. भारताने जरा मुसक्या आवळलेल्या असून सिंधू जल आता वाटप करार हा स्थगित केलेला आहे. म्हणजे आता यासाठी स्थगिती दिलेली आहे पाकिस्तान. उमरगा लोहारा तालुक्यातील प्रलंबित अतिवृष्टी अनुदानासाठी धरणे आंदोलन. आता काही ठिकाणी मदत मिळणार आहे. कुठे पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्की पाहायला मिळेल. मात्र काही ठिकाणी अजून मदत मिळाली नाही. या ठिकाणी शेतकरी आक्रमक झाले आहेत. महत्त्वाची बातमी, बोगस खत विक्री प्रकरण. तेलंगणा राज्यातून विविध कंपनीची बोगस खते आणून ती विनापरवाना विक्री करण्यात येत असल्यामुळे राज्यातील शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. सोने पुन्हा स्वस्त झालं, दोन हजार चारशे रुपयांनी घसरण. सध्या स्थितीला आजच्या दरामध्येही देखील घसरण पाहायला मिळत असून आता सोनं हे पुन्हा एकदा स्वस्त झालेलं आहे, दर घसरले. दहशतवाद्यांना मातीमोल गाडण्याची वेळ, कल्पनेपलीकडची शिक्षा देणार मोदी. बिहार येथील सभेत त्यांनी जे आहे ते असं सांगितलं आहे. मेंढ्या चारताना अभ्यास अन फिरत फिरत शिकला. यू पी एस सी परीक्षेत मेंढपाळ बिरदेव सिद्धप्पा डोणे झाला I P S. मेंढपाळ I P S. राज्यातील अनेक भागात पावसाचा इशारा, हवामान विभागाने वर्तवला अंदाज. सध्यास्थितीला वादळी पावसाची शक्यता.
शेतकऱ्यांना कर्ज वसुलीत सवलत देऊन जिल्हा बँका वाचवा, सद्यस्थितीला सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी शेतकरी आक्रमक. महत्त्वाची बातमी, भारताकडून सिंधू पाणी वाटप करार स्थगित, पाकिस्तानच्या शेतीवर आले मोठे संकट. सद्यस्थितीला पाकिस्तानच्या शेतीवर आता संकट आलेले आहे. आता पाकिस्तानला मोठा दणका हा भारताने पुन्हा एकदा दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची पीक विमा भरपाई वाटपास अखेर सुरुवात. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पैसे कधी येणार, पीक विमा कधी येणार, मात्र आता काही ठिकाणी चांगली मदत सुरू झालेली आहे. तसेच आता एकोणतीस जिल्ह्यात हे पैसे येत आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगणार आहे. तसेच तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. यामध्ये पहिला जिल्हा हा हिंगोली आहे, दुसऱ्या क्रमांकाचा धाराशिव, तर तिसऱ्या क्रमांकाचा छत्रपती संभाजीनगर. अखेर पैसे वाटपाला सुरुवात केलेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार पुढे सांगणार आहोत, शेवटपर्यंत बघा. सूक्ष्म सिंचन व शेततळ्यासाठी अखेर राज्य सरकारकडून पाचशे कोटी रुपयास मंजुरी. एकंदरीत विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाचशे कोटी येणार आहेत. म्हणजे आता त्या पाचशे कोटी रुपयांचा काहींना शेततळं मिळणार, काहींना सूक्ष्म सिंचनाचा लाभ मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाकांक्षी निर्णय. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सोयाबीनची इनोव्हेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघा. सध्या स्थितीला जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास देखील या व्हरायटीवरती आहे. त्यांना चांगले उत्पन्न देखील मिळालेले आहे. स्वतः पंजाब रावडक यांना देखील त्यांच्या शेतात चांगले उत्पन्न मिळाले. तुम्ही एकदा ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघा. महत्त्वाची बातमी, सत्यप्रत बियाण्यांची विक्री व वितरित साथी पोर्टलवर आता करण्यास राज्य सरकारने दिली मान्यता. यामुळे आता चांगला दिलासा मिळण्याची शक्यता. सरकार बाजारभावाने तीन लाख टन कांदा खरेदी करणार, बफर स्टॉकमुळे किमती स्थिर राहण्याची अपेक्षा. सद्यस्थितीला सरकार बाजारभावाने आता तीन लाख जे आहे ती कांदा जे आहे ती टन आता खरेदी करणार आहे. यामुळे आता कांदा बाजारभावाला फरक पडू शकतो. काहीशी दरवाढ देखील आपल्याला कांद्यामध्ये पाहायला मिळू शकते. महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे. एकंदरीत विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. यामध्ये आता आलेल्या अहवालानुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक हजार तीनशे कोटी रुपयांपर्यंतचा निधी जमा झालेला आहे. तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली होती, त्यापैकी दोन हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये वाटप झालेले आहेत. तर आता ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना देखील वाटप सुरू केलेलं आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा जालना या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. अजून पुढचे जिल्हे तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच सोलापूर, सांगली या ठिकाणी देखील आता मदत वाटप होणार.
महत्त्वाची बातमी आहे, विम्यात घोटाळेबाजांनी हात धुवून घेतले, एक रुपयाचा पीक विमा अखेर बंद, कंपन्यांसोबतचे करार आणखी एक वर्ष बाकी असतानाच योजना केली रद्द, नाव फक्त शेतकऱ्यांचे, घोटाळे मात्र जे आहे ते इतरांनीच केले असा आरोप देखील लगावण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचे नुकसान देखील मोठे. महत्त्वाची बातमी आहे, ऐंशी टक्के खरेदी महाराष्ट्रातून नाशिक केंद्रावर होईल. सध्या स्थितीला ऐंशी टक्के खरेदी आता महाराष्ट्रातून होणार आहे. यामध्ये नाशिक केंद्रापर्यंत आपल्याला ही खरेदी पाहायला मिळणार आहे. सरकारने महत्त्वाचा निर्णय जारी केला. नागपूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा अधिकचा असा दर मिळत आहे, तर कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये तर सरासरी चार हजार दोनशे सदोतीस रुपयांचा दर. कृषी योजनांसाठी केंद्र सरकारची ती दोन हजार तीनशे चौदा कोटींच्या कार्यक्रमास मंजुरी. सध्या स्थितीला कृषी योजनांसाठी केंद्र सरकारची दोन हजार तीनशे चौदा कोटींच्या कार्यक्रमास मंजुरीही मिळालेली आहे. कारण सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठीही मदत निधी वाटप केला जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता याचा चांगला फायदा होणार आहे. अजून पीक विमा बऱ्याच ठिकाणी वाटप होणार आहे. पुढे पाहू. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याचे दर जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये तर सरासरी दर एक हजार शंभर रुपये, कमीत कमी सातशे रुपये असे पाहायला मिळत आहेत. आवकेचा विचार केला तर कांद्याची पुणे या बाजार समितीमध्ये दहा हजार नऊशे बासष्ट क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात अद्याप तरी चांगली सुधारणा नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपास सरकारने अखेर दिले आहे मंजुरी. आता जर पाहायला गेलं तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता भरपाई पोटी आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झालेली आहे. आता अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू नसल्याने जे आहे ते आता अहवाल आलेले नाहीत. मात्र आता येत्या दोन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे सरकारकडून वर्ग केले जातील. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा हा जालना आहे. जालना जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा नांदेड आहे, याही ठिकाणी वाटप होणार. अजून कोणते जिल्हे पाहू. देशात खत विक्रीमध्ये नऊ टक्क्यांची वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आर्थिक वर्षात देशातील खत विक्रीमध्ये नऊ पॉईंट दोन टक्क्यांनी वाढ झालेली असून आता urea, M M O P आणि संयुक्त खतांची मागणी ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. यामुळे देशांतर्गत उत्पन्न वाढलेले असून आता आयातीतील घट ही झालेली आहे. एकंदरीत विचार केला तर देशामध्ये खत विक्रीमध्ये आता नऊ टक्के वाढ झाल्याने शेतकऱ्यांना चांगलं समाधान. गावकऱ्यांनी भरला दहा कोटींचा कर, एक्क्याण्णव टक्के वसुली. जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना कर वसुलीला मिळाला प्रतिसाद. सध्या स्थितीला घरपट्टी आणि नळपट्टीची वसुली सुरू असून दहा कोटींचा कर जमा झालेला आहे. एक्क्याण्णव टक्के वसुली ही आतापर्यंत पूर्ण झाली आहे.
महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. अखेर इतर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आता तुम्हाला वाटत असेल आम्हाला मदत मिळाली नाही, मात्र काळजी नसावी. अजून बरेच जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले असून आता बऱ्याच ठिकाणी पैसे वाटप सुरू केलेले आहेत. पीक विम्याची आता जी आहे ती रक्कम शेतकऱ्यांना मंजूर झाले एकूण एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आता जे आहे ते तेवीस एप्रिलपर्यंत मागच्या जमा झालेले आहेत. आता जर विचार केला तर आजपासूनचा विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये जमा झालेले आहेत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगरमधून सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांपैकी अठरा कोटी वर्ग केले जा गेलेले आहेत. यामध्ये बीड जिल्हा आहे, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम ही मिळालेली आहे. अजून कोणते जिल्हे आहेत ते पुढे सांगणार आहोत. इथून पुढे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. अशातच महत्त्वाची बातमी आहे. आता मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची दर आठ हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, आता हरभरा दर वाढले. कृषी क्षेत्रातील असंघटित शेतमजुरांसाठी आता विविध योजना. होय, आता ही बातमी तुम्ही ऐकताय ती खरी बातमी आहे. कृषी क्षेत्रातील असंघटित शेतमजुरांसाठी आता विविध योजना ह्या पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता कृषी क्षेत्रातील असंघटित शेतमजुरांसाठी ही योजना. नव्वद हजार शेतकऱ्यांना मिळणार एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा विमा, शेतकऱ्यांना दिलासा. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी आता ही भरपाई देण्यात येणार असून यामध्ये केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात साठ टक्के आता जे आहे ते पीक विमा मिळणार आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. नव्वद हजार शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा विमा वाटप करण्यास मंजुरी मिळाली. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचे दर आठ हजार पंचेचाळीस रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. यामध्ये विचार केला तर आता कापसाच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत होता, मात्र आता बऱ्याच ठिकाणी कापूस शेतकऱ्यांनी आधीच विक्री केलेला आहे. यामुळे काही शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण. मोठी बातमी आहे, पीक उत्पादनामध्ये खर्च कमी करण्यासंदर्भात समिती तयार होणार. मजुरी खर्चाचा मनरेगा आता मध्ये समावेश करण्यासाठी देखील हालचाली. एकंदरीत विचार केला तर पीक उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भात आता समिती तयार होणार असल्याची माहिती. मोठी बातमी, हवामान बदलामुळे मलेरियाचा वाढता धोका, नागरिकांनी घ्यावी विशेष काळजी अशी माहिती आलेली आहे. हवामान बदलामुळे आता मलेरियाचा धोका हा वाढण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो योग्य ती काळजी घेत चला. आता नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन देखील आता करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार मिळून चार हजार रुपये ही रक्कम आता लवकर शेतकऱ्यांना मिळणार का त्याबाबतची देखील बातमी या चॅनलवरती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तसेच पीक विमा नुकसान भरपाई कुठे मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगितलेले आहेत. अशातच कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभाव, हरभरा बाजारभाव अशा बहुतांशी पिकांचे बाजारभाव पाहिलेले आहेत. अशा सर्व बातम्या आपण या चॅनलवरती देत असतो. अशा बातम्या तुम्हाला रोज ऐकायच्या आहेत का? ऐकायच्या असतील तर हो म्हणून कमेंट नक्की करा.